आई लय लांब बसली आहे. I
बसले बघा.
बघत बसली बघत आहे.
हम्म.
तर आज मस्तपैकी चाललाय असा मटणाचा बेत. तर बनवते चिकन.
कशी नाही योग्यता रेसिपी बनवते ती बघते.
आई बसली माझ्यापाशी. बघा झणझणीत खणखणीत हे मसाला केलेला आहे.
हम्म.
हे एकदमच फोडणीला टाकते मी.
मी पण तसंच करते.
लसूण, कोथिंबीर, अद्रक, खोबरं.
कोण कोण शिजवून घेत, परत हे करत. मी नाही तसं करत.
हा पण शिजवून त्याला लय डबल टाइम लागतो, त्यामुळं
डबल.
हे एकदाच करायचं.
मी पण एकदाच करते.
मायची काय तब्येत जरा सकाळपासून बराबरच नाही, तरी पण तिला गोळ्या आणून दिले ते.
अंगातल्या अंगातच मला ताप आला होतोय.
ते हाडीताप आला असेल तुला, हाडीताप होतं तसं कधी कधी.
हम्म. तसंच होतंय. 2 दिवस चांगले की चौथ्या दिवशी लगेच असं होतंय.
शरीर हाय, होतच राहणार.
शिराराचं काय, शिराराने दमावलंय आपल्याला.
आता तुझं तरी म्हणाले वय झाले, पण आमचं काय आहे सांगते.
हम्म. तरणे तरणे माणसं काय आले ते असले दुखणे.
मग
आपलं तर काय, मला तर सारखं डोक्यात येतं, पहिली कसली होती मी आणि आता कशी राहिलाय.
आता तुला वाटतंय मी पहिली होती तशीच झाली पाहिजे, तर हे तर होऊ शकत नाही.
हम्म.
पहिलं जसं असतं तसं माणूस राहतं का वयानुसार? नाही राहत. ती बदलत राहतं, बदलत राहतं माणूस. हाय असं शरीर जर राहिलं असतं तर मातीच्या आड गेला असता का माणूस? गेला असता का सांगतोस मला?
नाही ना.
माझं तुला सांगून सांगून डोकं वैतागलं माझं बी.
चला म्हणलं रविवार स्पेशल आज चिकनचा बेत करावं. माझं चिकन धुवून ठेवलेलं आहे मी. 1 किलो आणलंय चिकन.
इतकं नको म्हणलं तर तो आणलं.
काय खाते ती पोरगी आहे,
सांडतंय पाणी.
सासूबाई आहे, तो आहे, तुमचं दाजी आहे. तर 31 डिसेंबरला तर काय नव्हतं आणलं आम्ही चिकन हे काय. होय, तुमचं दाजी कामावर आलं बघा आता. लय उशीर झाला, 7:30 7:45 वाजले ते त्यांना कामावर यायला.
बाई गावड्याच्या हाताखाली तसंच आहे काम. आई सुद्धा आलाय का नाही कोणाला ठावा.
आता तुला फोनच करा नाही, तुला विचारा नाही, पुसा नाही.
तर मला काय कळायचं.
ती सारखी आव्या आव्या करते, पण आव्याने तिला एकदा तरी विचारलंय का? विचारा.
त्यांच्या आपल्याला त्यांच्या विसरून आहे.
म्हणजे ते आव्याचं जे हिला डोक्यातलं काढाय आलं ते सारखं इथं आव्या आव्या आव्याच लावलाय तिला.
चांगलं तळून तळून घ्यायचं.
बिर्याणीच करावे म्हणलं होतं, पण नका बिर्याणी म्हणलं चांगलं रबरबीत आईच्या बी तोंडाला जरा चव येईल म्हणलं. आळले पाणी, माहेरी पण आहे, लेकरू पण आहे घरात. आळले पाणी, भाकरी, भात मस्तपैकी असं करावं. होय,
हम्म.
मी असं सहसा तर काय एवढं आणून खात नाही, पण असं कोणी पाहुणे राहून हे आले म्हणजे आपलं आणायचं.
जाऊ दे, कुठं आपल्या आई तर दारात यायची सारखी सारखी आई गेली. आले लय दिवसात आले. मिठाचं दे. मीठ टाकलं म्हणजे मिठाचं पाणी सुटतं. मीठ आणि हळद. मायरा झाली फरारी. हळद टाकते. हे आहे एव्हरेस्टचा मसाला. एव्हरेस्ट खायचं दोन्ही पण.
वेगळं वेगळं करून.
वेगळं थोडं. दहावाने हे पाठवलं. कंपनी काय एकच पुढे ठेवते का? होय.
त्यातला अंदाज मसाला का ठेवलाय?
ठेवलाय. सगळा नाही टाकला. सगळा टाकलाय नुसतं ह्याच्यासारखंच लागल मसाल्यासारखं. हे का नाही? मस्तपैकी असं होता.
पण त्यात विषय असा झालाय, गॅसने धोका नाही द्यावा. होय आहे, गॅसने जर धोका दिला तर मग पार्टीच झाली चिकनची.
हम्म. एवढं.
मस्त असं परतून घ्यायचं. आणि काय करायचं, पाणी टाकायचं गरम. आता एक साईडला भात टाकते आणि गरम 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 भाकरी करते ज्वारीच्या. मग आता चिकन मध्ये मटणाच्या कालवणात चपातीच आवडते, माझ्या पुरती चपाती आता ह्यांच्या पुरती भाकरी करणार आहे. आमच्या सासूबाईंचं लवकर जेवण असतं, त्या टायमात मला बनवायचं. आणि मस्त असं तेल सुटलंय आता चिकन. बघा कसं तेल सुटलंय हे का, गदा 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 शिजायला लागलं का. उलट आमच्याकडे तर सारखं सारखं नसतं, पण आता ही आगी आहे ही खात्यात, पण तरी पण हिच्या काय आगीच लागा नाही, टेन्शनच काय दूर करा ना. आता काय करायचं भाऊ बहिणींना सांगा तुम्ही. खाऊन पिऊन आपल्या दणदणीत राहायचं. तुम्हाला सांगावं आमच्या मम्मीला.